रामकृष्ण हरी. ऐसे श्रीकृष्णार्जुन संवाद संगमी स्नान करुनी देतसे तिलदान अहंतेचे. कृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादरूपी तीर्थामध्ये संजयाने स्नान केलं आणि अहंतेचे तिलोदक दिलं. तिलोदक देणं म्हणजे तीर्थामध्ये स्नान केल्यानंतर जे दिलं जातं ते श्रीफळ देतात, पुष्प देतात, तीळ तांदूळ देतात, याला तिलोदक असं म्हटलं जातं. आणि संजयाने अहंतेचं तिलोदक दिलं. अहो, अहंकार टाकला तर तो आपला मित्र होतो आणि अहंकार वाढवला तर तो शत्रू होतो. हो, एकदा दिल्ली आणि मुंबईहून दोन मित्र आले. ते आपापसात बोलू लागले. एक जण म्हणाला, माझं मुंबईला डोळ्याचं ऑपरेशन झालं, माझ्या वडिलांनी 50,000 खर्च केले, 30,000ची लेन्स टाकली. दुसऱ्याने ऐकलं आणि त्याला अहंकार झाला. त्याने सांगितलं, अरे तुझं काय सांगतोस, माझ्या पप्पांनी माझं अमेरिकेत बायपास सर्जरी केली, माझा 50 लाख खर्च आला. तिसऱ्या मुलानं हे ऐकलं, त्याचं ऑपरेशन झालं नव्हतं, पण सांगण्यासाठी अहंकाराने काहीच त्याच्याकडे नाही. तो डॉक्टरांच्याकडे गेला, डॉक्टर माझं ऑपरेशन करा. डॉक्टर म्हणाले, अरे तुला तपासण्या कराव्या लागतील. रक्त तपासलं, हो, बीपी तपासला, सगळं तुझं नॉर्मल आहे, तुझं ऑपरेशन होऊ शकत नाही. नाही, माझं ऑपरेशन करा, मला काहीतरी अहंकाराने सांगता आलं पाहिजे. त्यांनी सांगितलं पुढच्या तपासण्या करू. MR केला, एक्सरे केला, यात काही दोष नाही. त्यांनी सांगितलं, अरे बाळा तुझं ऑपरेशन होऊ शकत नाही. शेवटी तो मुलगा म्हटला, पण त्या मुलांच्या पुढे सांगण्याकरता मला काहीतरी अहंकारानं पाहिजेच. तुम्हाला माझं ऑपरेशन करता येत नसलं नका करू, निदान माझं पोस्टमार्टम तरी करा. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की नको त्याचा अहंकार वाढतो आणि तो जीवाला बाधक होतो. आणि म्हणून जीवनाच्या या तीर्थामध्ये आपण तिलोदक कुठलं देऊया, अहंतेचं देऊया आणि आपलं जीवन तीर्थरूप करूया. रामकृष्ण.